नमस्कार. गुडघेदुखीला फक्त वजनच कारणीभूत असतं असं खूप डॉक्टरांचं म्हणणं असतं आणि पेशंटला पण तेच वाटायला लागतं की आपला गुडघं दुखतोय म्हणजे आपलं वजन वाढलंय त्यामुळेच दुखतोय, आणि तो त्यामुळे बिचारा स्वतः मेंटली थोडासा डिस्टर्ब राहतो. पण खरं पाहता गुडघेदुखीला वजनाचा काहीही विषय नसून त्याची कुठंतरी नस दबली आणि ती नस जर शोधणे शोधली आणि ती जर बरी केली तर गुडघेदुखी शंभर टक्के थांबू शकते. हा अनुभव माझ्याकडे ह्या कांता गायकवाड म्हणून माझ्याकडे आल्या होत्या. त्या आल्या तेव्हाच त्यांच्या मैत्रिणी मैत्रिणीबरोबर आल्या. माझ्याकडे जिना एक सात ते आठ पायऱ्या देखील त्या व्यवस्थित चढू शकत नव्हत्या. चढताना इतका दम लागला, एवढा एवढं त्यांना पेन्स होत होत्या त्या गुडघ्यामध्ये की कसं चालू, मला चालताना दुखतंय, उठताना दुखतंय, बसताना दुखतंय, जिना तर चढवत नाही, अशी सगळी कंप्लेंट त्यांची होती. पण माझ्याकडे एक चार ते पाच सेशनमध्ये त्यांना योग्यरित्या ती कंप्लेंट गेली आणि सात ते आठ सेशनमध्ये त्यांचं पूर्णपणे दुखणं बरं झालं. हे त्यांच्या तोंडीच ऐका.
नमस्ते, मी कांता गायकवाड. मला जवळजवळ आठ ते दहा वर्षापासून हा गुडघ्याचा त्रास होता. तर माझ्या एका मैत्रिणीने मला डॉक्टरांचं नाव सुचवलं. मी डॉक्टरांकडे आल्यामुळं खूप फरक पडला आहे मला. कारण का किती साऱ्या डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की ऑपरेशन करा, पट्टी टाका. डॉक्टरांकडे गेले ना गुडघ्यांच्या डॉक्टरांकडे की ते सांगायचे वजन कमी करा, वजनामुळे तुमचे गुडघे दुखतात, वज गुडघ्यावरती वजन येते त्याच्यामुळे. पण मला ते जे भीती वाटत होती त्यामुळे मी काही ऑपरेशन केलं नाही. पण डॉक्टरांकडे आल्यामुळं सात ते आठ स्टेपमध्येच मला बरं वाटलं. मी गुडघ्यानी ना खाली बसू शकत नव्हते, उठू शकत नव्हते, जिना चढताना त्रास व्हायचा, उतरताना त्रास व्हायचा. डॉक्टरांकडे आल्यामुळे ना मला गुडघ्या वजनाचं काही जाणवलं नाही की वजनामुळे गुडघा दुखतोय असं काही नाही. आणि डॉक्टरांनी मला एक गोळी न देता, न औषधं खाता गुडघा माझा बरा केलेला आहे. आता किती सारे डॉक्टरांकडे मी गेलेले आहे, एक्सरा काढल्यात, गुडघ्यांची झीज झाली, गुडघ्यांमध्ये गॅप पडलाय, तुम्ही ऑपरेशन करा, हे करा, असं करा. पण असं काही न करता पण नस माझी दबल्या गेली होती, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटते. मणक्यामध्ये, मांडीमध्ये, खुब्यामध्ये नस दबली गेली होती, ते डॉक्टरांनी बरोबर ओळखले की कुठल्या पॉईंट हे झालं, त्यामुळे माझा गुडघे दुखतात. पण ते पॉईंट बरोबर डॉक्टरांनी शोधून काढले आणि माझा गुडघा बरा केला. खूप म्हणजे खूप मला फरक पडला आहे. पण डॉक्टरकडे आल्यामुळं मला खूप फरक पडलेला आहे आता. म्हणजे मी चालू शकते, उठू शकते, बसू शकते, आता काहीही त्रास होत नाही मला.